ज्यावेळेस iran आणि Israel एकमेकांवर मिसाईल्स फायर करत होते, त्यावेळेस अचानक usa wild card entry मारली. एकवीस जून दोन हजार पंचवीस रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी अमेरिकेचे सहा बी टू स्टेल्थ बॉम्बर्स आले आणि iran च्या अंडरग्राऊंड न्यूक्लिअर साईट्सवर बंकर बस्टर्स फायर केले. iran मधील फॉर्दो, नातान्स आणि एस्फहान या तीन ठिकाणी हल्ला केला. iran चे कुठलेच रडार, ड्रोन, सॅटेलाइट आणि सर्व्हिलन्स एअरक्राफ्ट या बॉम्बर्सला डिटेक्ट करू शकलं नाही. हल्ल्यानंतर अमेरिकेने उघड केलं की बी टू स्पिरिट स्टेल्थ विमानाने आम्ही कधीही आणि कुठेही हल्ला करू शकतो. वेल, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यतः आपला फोकस ठेवणार आहोत B two Spirit ghost bomber या विमानावर. हे विमान काम कसं करतं, याची किंमत काय, याचा इतिहास काय, या सर्व गोष्टींवर आपण फोकस करणार आहोत. याच्यामध्ये नेमकं असं काय आहे की याला पूर्ण जगात फक्त usa use करतो, त्याची कॉपी एच ट्वेंटी बॉम्बर हा चायना यूज करतो. अमेरिकेच्या हवाई दलासाठी नॉर्थरॉप कॉर्पोरेशन यांनी हे विमान तयार केलेलं होतं. याचं पूर्ण नाव आहे Northrop B two Spirit stealth bomber. याचं मुख्य काम म्हणजे अवजड मिसाईल्सला लांबच्या पल्ल्यावर नेऊन फायर करणं आणि शत्रूंच्या रडार सिस्टीमला वेड्यात काढणं. एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या उत्तरार्धात आणि एकोणीसशे ऐंशीच्या सुरुवातीस सोव्हिएत संघाच्या वाढत्या अणुशक्तीचा सामना करण्यासाठी एक बॉम्बर बनवण्याचा विचार केला गेला. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये नॉर्थरॉप कॉर्पोरेशनला ए टी बी म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बॉम्बर या गुप्त प्रकल्पासाठी निवडण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बी टू स्पिरिट हे नाव अधिकृतपणे घोषित करण्यात आलं. सतरा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये बी टूची पहिली test flight Edward Air Force Base, California येथे करण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बी टू ऑपरेशनल झालं आणि एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये युद्धासाठी सज्ज झालं. याचा उपयोग कोसोवो युद्ध एकोणीसशे नव्याण्णव, अफगाणिस्तान दोन हजार एक, इराक दोन हजार तीन आणि लिबिया दोन हजार अकरा याच्यामध्ये केलं गेलं. एका बी टू बॉम्बरची किंमत तब्बल दोन पॉईंट एक अब्ज डॉलर्स एवढी आहे. बी टूची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्याची रडारला चुकवण्याची क्षमता. याची कोटिंग रडार ॲब्सॉर्बंट पदार्थांनी बनवलेली आहे. यामध्ये शेपटी किंवा स्टेबलायझर नसल्यामुळे हे विमान एकच पंखासारखं दिसतं. त्यामुळे रडारवर त्यांचे सिग्नेचर खूपच कमी असतात. G P S guided bomb system आणि जे डी ए एम म्हणजेच जॉईंट डायरेक्ट अटॅक म्युनिशन असल्यामुळे यात अचूक बॉम्ब हल्ले करण्याची क्षमता आहे. त्यासोबत न्यूक्लिअर वॉरहेड्स, कन्व्हेन्शनल मिसाईल्स आणि स्मार्ट बॉम्ब असे एकूण वीस टन एवढी याची पेलोड कॅपॅसिटी आहे. बी टू मध्ये अमेरिकेतून जगाच्या कुठल्याही देशात एकाच झेपेत जाण्याची क्षमता आहे. ते एका फ्लाईटमध्ये जवळजवळ अकरा हजार किलोमीटर जाऊ शकतं. भारत, रशिया, चायना यांच्याकडे असलेले एस फोर हंड्रेड मिसाईल यालाही हे चकमा देऊ शकतं. आता बी टू बॉम्बर्सचा एक्झॅक्टली iran मध्ये रोल काय होता? दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला iran आणि हुती रिबेल्स यांच्यात तणाव वाढला होता आणि याला रिस्पॉन्स म्हणून मार्चमध्ये usa सहा बी टू बॉम्बर्स दियागो गार्सिया या बेटावर पाठवले होते, जिथे ऑलरेडी usa आणि ब्रिटनचा बेस आहे. यांचं मेन टार्गेट होतं हिंद महासागरातील हालचालींवर लक्ष ठेवणं मुख्यतः iran वर लक्ष ठेवणं. आधी सर्वांना वाटलं की दियागो गार्सियावरून हे विमानं गेले आणि iran वर हल्ला करून आले, पण झालं याच्या एक्झॅक्टली उलटं. usa मधून डायरेक्टली उडान घेऊन अटलांटिक महासागराला पार करून Israel मध्ये रिफ्युल केलं आणि iran वर डायरेक्टली हल्ला केला. iran मधील तीन साईटवर ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस bunker buster G B U fifty seven M O P आणि त्यासोबत टॉमहॉक क्रूज मिसाईलचा उपयोग केला होता. हे पूर्ण प्रकरण झाल्यावर बावीस जूनला ट्रम्प यांनी स्पष्ट केले की जर पलटवार केला तर परिणाम गंभीर होतील. I A E A यांच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर समोर आलं की कुठल्याही प्रकारचं रेडिएशन लीक झालेलं नाहीये. जर तुम्हाला वाटतं या व्हिडिओमधून जर तुम्हाला पॉईंट वन पर्सेंट जरी नॉलेज भेटलं तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. This is Vicharsarani signing off.